Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आमदार अशोक पवार यांचे कासारी गावात ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट. कासारी, तालुका शिरूर येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. पूर्ण शेती पाण्याखाली जाऊन अख्ख्या शेतीत मोठमोठे खड्डे पडले. शेतकऱ्यांनी मला महागचे बियाण्यांची पेरणी केली होती, ती देखील वाया गेली आणि घरांचे देखील नुकसान झाले, भिंती पडल्या. या झालेल्या शेतीची पाहणी करण्यासाठी तालुक्याचे आमदार अशोक पवार यांनी शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले व तातडीने फोनद्वारे संपर्क करून प्रांत, तहसीलदार व संबंधित शासकीय अधिकाऱ्यांशी बोलणी करून त्यांचे त्वरित पंचनामे करण्यास सांगितले. गावचे माजी सरपंच संभाजी भुजबळ, ग्रामपंचायत सदस्य तबन भुजबळ व सोसायटीचे चेअरमन रावसाहेब काळकुटे व गावातील ग्रामस्थ व इतर मान्यवर उपस्थित होते.
एकंदरीत शिरूर तालुक्यातील कासारी या ठिकाणी ढगसदृश परिस्थिती झाली आहे. आज आपण पाहणी केली आहे, याबद्दल आपलं काय मत?
आज आपण पाहतोय की आपण परिसर फिरलो, ढगफुटीमुळं कासारी गावातील अनेक शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आणि हे नुकसान शेतकऱ्याचं भरून येणारं नसतं, कारण जमिनीची वरची माती ही वाहून जाते. त्याचबरोबर आपण पाहतोय तर इथं नुसती वरची नाही गेली तर फार खोलवर हे जो पोत म्हणतो जमिनीचा तोच वाहून गेला आहे. त्यामुळे अशा या शेतकऱ्यांना मदत करणं सरकारचं काम आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना स्वतः काही विकतचं बियाणं आणलेलं होतं आणि काही सरकारचं बियाणं त्यांनी वापरलं आणि मग हे बियाणं आज शेतकऱ्यांनी जे स्वतःच्या खर्चाने वापरलं ते बियाणं सगळं वाहून गेलेलं आहे. जवळपास 150 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्राचं नुकसान इथं शेतकऱ्याचं झालं आहे. त्यामुळं शासनाला माझी मागणी राहील की ताबडतोब ही नुकसान भरपाई त्यांना दिली पाहिजे, नवीन बियाणं त्यांना दिलं पाहिजे, कारण शेवटी आता ज्यावेळेला वापसा होईल त्यावेळेला परत शेतकऱ्याला ते बियाणं पेरावं लागेल. रस्त्याच्या काही ठिकाणची दुर्दशा झाली, त्या गावातील रस्त्यांना मदत मिळाली पाहिजे आणि सरकारी बियाणं पहिलं दिलं असेल तरी आज पंचनामे करून जर ते वाहून गेलं असेल तर त्यांनाही त्या शेतकऱ्याला परत बियाणं देणं ही गरजेची गोष्ट इथं दिसून येते. मी लगेच ताबडतोब आपल्या विभागाच्या प्रांत मॅडम देवकाते ताई यांच्याशी बोललो, तहसीलदारशी मी बोललो, नायकोडी साहेब सहसंचालक यांच्याशी मी बोललेलो आहे आणि ताबडतोब त्यांनी आदेश देऊन इथले पंचनामे आम्ही करून घेतो असं मला आश्वासन दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.